तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये महायुतीचे कार्यकर्त्यांचे मेळाव्याचं आयोजन आजच्या एकाच दिवशी संपूर्ण राज्यभरामध्ये होतं. आपल्याकडं 36 जिल्हे आणि आपल्याकडे असलेले पालकमंत्री, काही जणांकडे 2 जिल्हे, काही जणांकडे 3 जिल्हे, आणि एकाच जिल्ह्यामध्ये एक पालकमंत्री त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतो. आणि त्यामुळे प्रदेशवरून भारतीय जनता पार्टीचे राज्यस्तरावर काम करणारे काही नेते ज्या ठिकाणी पालकमंत्री जाऊ शकत नाही अशा ठिकाणी काही भाजपचे, काही शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी असे काही प्रदेशला काम करणारे नेते मंडळी त्या त्या ठिकाणी पालक मार्गदर्शक म्हणून पक्षाच्या वतीनं पाठवलेले आहेत. माझा नांदेडचा जुना संबंध आहे. मी संपूर्ण नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्राचा युवक अध्यक्ष असताना संपूर्ण तालुका फिरलेला आहे आणि त्यामुळे कदाचित मला आदरणीय तटकरे साहेबांनी, अजितदादांनी नांदेडला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाठवलं. मला कल्पना आहे की आता बऱ्याच सर्व मान्यवरांची भाषणं झालेली आहेत, मार्गदर्शन झालेलं आहे. विक्रम बाप्पाने आणि येणारकर साहेबांनी जोरदार फटकेबाजी केलेली आहे. त्याच्या अगोदरच्या सर्व आमदार महोदयांनी देखील आणि आमच्या जिल्हाध्यक्षांनी देखील आपापले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे धडाडीचे खासदार सन्माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार विक्रम बाप्पा काळे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार तुषारजी राठोड, आमदार अजयजी पवार, सन्माननीय आमदार बालाजी कल्याणकर, आमचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, राष्ट्रवादीचे दुसरे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार, आनंदी पाटील, उमेश मुंडे, संपतराव आंबडे, सुधाकर भोईर, विजय सोरडे, जीवन घोगरे, दिलीप कंदकुते, कुलेश जाधव, वसंत सुगावे, फिरोज पटेल, किशोर देशमुख, प्रणिताई देवरे, देवीदास राठोड, डॉक्टर अजित गोपछडे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या गोविंदाई, सुनंदाई जोगदंड, संभाजी मुकनर, मनोहरजी भोसीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे आणि घटक पक्षाचे सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, प्रहार संघटना, त्याचबरोबर RPI, Athawale गट, तवाडे गट, त्याचबरोबर इतर सर्व जे घटक पक्ष आहेत त्यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला भगिनी, पत्रकार मित्र, युवक मित्रांनो आणि ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, महायुतीच्या या मेळाव्याची संकल्पना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार या तिघांच्या संकल्पनेतून आणि वरिष्ठ नेत्यांच्या संकल्पनेमधून ही महायुतीच्या मेळाव्याची संकल्पना मांडली. आपल्याला कल्पना आहे, या महाराष्ट्राच्या राजकारणाचा पोत आणि देशाच्या राजकारणाचा पोत आता बदलत चालला आणि या बदलत्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता 1 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांवर टीका करत होता. ही वस्तुस्थिती देखील सगळ्या कार्यकर्त्यांनी स्वीकारली पाहिजे. शिवसेनेचे कार्यकर्ते, शिवसेनेचे नेते भारतीय जनता पार्टीवर टीका करत होते आणि ह्या सगळ्याच्या नंतर मागच्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राचं सर्व समीकरण बदलून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी आणि सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये ही भूमिका झिरपली तर ती सर्वसामान्य मतदारापर्यंत झिरपणार आहे. या ठिकाणी व्यासपीठावर सगळे जर बसले याचा अर्थ मतदार एक झाला असा होत नाही. त्या मतदारांपर्यंत ठिकाणी मिळून आपापली भूमिका जी आहे ती अतिशय व्यवस्थितपणे मांडायची आवश्यकता आहे. माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की अजितदादांनी ही भूमिका नेमकी काय घेतली आहे. आपल्याला लक्षात आलं असेल, काल परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यामध्ये या देशातला सर्वात मोठा हार्बर लिंक 22 किलोमीटरचा समुद्रावरचा मार्ग या देशामध्ये, या जगातला 10वा रस्ता या महाराष्ट्रात झाला. हा विकास जो आहे, अशा पद्धतीचा विकास आता या ठिकाणी सांगितलं की 5 रेल्वे, पप्पांनी सांगितलं की 5 रेल्वे इथून मुंबईवरून नांदेडला, नांदेडवरून मुंबईला त्या ठिकाणी सुरू झाल्या. जवळपास 7,000 कोटी रुपयाचे राष्ट्रीय महामार्ग या नांदेड भागात झाले. मी पुण्यावरून काल नॉनस्टॉप इथं आलो. पप्पा पुण्यावरून जर मी नॉनस्टॉप यायचं म्हटलं तर मला मागच्या वेळेला म्हणजे पूर्वी रस्ते नव्हते त्या काळात 14 ते 15 तास लागायचे. काल लिटरली मी 7 ते 8 तासात आलो. मी रात्री 12 वाजता निघलो, सकाळी 6:30 इथं नांदेडच्या गेस्ट हाऊसला पोहोचले होतो, नॉनस्टॉप आलो. ही सगळी जी किमया आहे, ही सगळी किमया नरेंद्र मोदी साहेबांच्या, गडकरी साहेबांच्या धोरणातून सबंध भारतमध्ये 4 पदरी 6 पदरी रस्त्याचं जाळ निर्माण झालेलं आहे, त्याच्यातून ही किमया झालेली आहे. मग हे राजकीय प्रयोजन कशासाठी आहे? कशासाठी आम्ही सत्तेमध्ये जातो? लोकांची कामं करण्याच्या करता सत्ता लागत असते, लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता सत्ता लागत असते, लोकांना पिण्याचं पाणी देण्याकरता सत्ता लागत असते, लोकांना शेतीचं पाणी देण्याकरता सत्ता लागत असते. अजितदादा ज्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि राज्याचे जलसंपदा मंत्री होते त्यावेळेला या गोदावरी नदीवर बाबरीसारखे बॅरेजेस बांधण्याचं काम केलं. विचार करा, ते 7 बॅरेजेस झाले नसते तर आज हजारो लाखो एकर जमीन आज ओलिताखाली या भागामध्ये मराठवाड्यात आली असते का? निर्णय घेणारा नेता असावा लागतो, काम करणारा नेता असावा लागतो. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे पहाटे 4 आणि 5 वाजेपर्यंत काम करतात. देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा रात्री उशिरापर्यंत काम करतात. अजितदादा पवार सकाळी 7. तुम्हाला सर्वांचं प्रयोजन नेमकं काय ते आपल्याला चिखलीकर साहेबांच्या रूपानं पाहायला मिळतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश होण्याच्या प्रक्रियेपासून मी त्यांना पाहतोय. त्यावेळेस नुसते प्रस्तावित होऊन पक्षाच्या पोटकाठी बसलेले नेते, त्यावेळेला आम्ही सांगत होतो की पक्षाला काम करणारा माणूस पाहिजे. आम्हाला खरं वाईट वाटतं कधी कधी आम्हाला तुम्ही स्वभाव आला नाही, हरकत नाही, तुम्ही जरी गेला असता तर आम्ही तुमच्या बरोबर आलेलो आहोत. त्यामुळे चिखलीकर साहेबांचं आमचं नातं पुन्हा एकदा जुळलेलं आहे. त्यांना खासदार करण्याच्या करता कदाचित त्यावेळेला आमदार करण्याच्या करता मी भाषण करत होतो, आता खासदार करण्याकरता पुन्हा भाषण करायला या ठिकाणी संधी मिळते ह्याचा मला फार आनंद आहे. देश पुढे चाललेला आहे. आपण पाहिलं असेल की आता टीका केली जाते, हे पुरोगामित्व, सेक्युलरिझमचा अवदंड बांधलं. मला आमच्या जुन्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या एका शिबिरामध्ये त्या ठाण्याच्या एका आमदाराने नको ती बळण केली.
पुरोगामित्व आणि सेक्युलरिझम म्हणजे निधर्मी असणं असा अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरोगामी पार्टी आहे, पुरोगामी विचाराची पार्टी आहे. पुरोगामित्व हा आमच्या पक्षाचा श्वास आहे, आत्मा आहे. याचा अर्थ आम्ही निधर्मी नाही आहे, याचा अर्थ आम्ही पूजा अर्चा सोडून दिली असं नाही आहे. आमच्या देवदेवतांचा अपमान करण्याच्या करता हे पुरोगामित्व नाही आहे. हा ठाण्याचा आमदार शाणा सांगतो की प्रभू श्री रामचंद्र हे मांस भक्षण करत होते, मटण खात होते. ह्या कुठल्या जगात अवतरला? अशा सारख्या माणसाला लाज वाटली पाहिजे. पवार साहेबांनी अशा माणसाला पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे. या दळभद्रामुळे या पक्षामध्ये फूट पडली तयार. या कळव्या मुंब्र्यामधल्या ठराविक लोकांना खुश करण्याच्या करता हा जितेंद्र आव्हाड नाही ते बरोबर तो, आणि आमच्या पक्षाला ते सहन करावं लागलं. लहानपणापासून इथं बसलेल्या 70-80 वर्षांच्या म्हाताऱ्या माणसापासून ते आजच्या या ठिकाणच्या 18-12 वर्षाच्या तरुण पोरांच्या पर्यंत आपण खेड्यागावामध्ये रामायण चालायची, पारायण चालायची आपण बघितले असते सगळे. आपल्या खेडेगावामध्ये रामायण चालू असल्यानंतर त्या संपूर्ण गावामध्ये जोपर्यंत रामायण चालू आहे तोपर्यंत अख्ख्या गावामध्ये त्या ठिकाणी त्यावेळेला मांस भक्षण केलं जात असायचं, शिजवलं जात असायचं. आणि एवढंच काय, रामायण चालू आहे म्हटलं तर माणसं हातातल्या चपल्या, पायातल्या चपल्या हातात घ्यायचे, मग जायचे. बाहेरच्या गावचा जर कोणी मांस भक्षण करून आला असेल, गावात रामायण चालू आहे म्हटल्यानंतर गावाच्या वेशी बाहेरून घराकडे जात असायचा. ही अगदी श्रद्धा आहे, हजारो वर्षापासून ही श्रद्धा आहे. आणि ह्या मूर्ख माणसाने शोध लावला, राम मांस भक्षण करत होता, जो काही त्या ठिकाणी हा तिथं हजर होता. आणि या श्रद्धेच्या विरुद्ध जाऊन तुम्हाला मला कोणाला आमचं राजकारण करायचं नाही अशी भंपगिरी करणारे जे नेते मंडळी आहेत याच्यामुळं खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण झाला. आज देश कुठे चाललेला आहे? अरे एवढा धाक सगळ्या जगावर निर्माण करणारा एकमेव स्वातंत्र्यानंतरचा जो नेता कुठला असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब आहेत. अरे साधं ट्विटरवर टीका केली म्हणून एका देशानं त्याचे 3 मंत्री मंत्रिमंडळात हकालपट्टी करून टाकली. मोदी साहेबांवर त्या टीका केली, मालदीवच्या 3 मंत्र्यांनी टीका केल्याबरोबर या देशाचा स्वाभिमान जागा झाला. अख्ख्या त्या मालदीवची अर्थव्यवस्था, भारतातली लोक तिथं पर्यटनाला जातात म्हणून त्यांना 2 वेळे खायला मिळतं. त्या मालदीवच्या पंतप्रधानाच्या राष्ट्रपतीच्या लक्षात आलं, देशातल्या 5 लाख पर्यटकांनी सांगितलं बायकॉट मालदीव, मालदीवला आम्ही जाणार नाही, आम्ही समुद्रावर जायचं झालं तर लक्षद्वीपला जाऊ, मालदीवला जाणार नाही म्हणतात.
देशाचा पुरोगामित्व धोक्यात आहे, सगळं खतऱ्यात आहे. अशा पद्धतीचे आविर्भाव आणून या ठिकाणी सगळे एकत्रित आले. आता एकत्रित आलेल्यामध्ये आता एकेकाला जरा डोळ्यासमोर आला नितीश कुमार, जे आता इंडिया आघाडीचे काही नेते आहेत, त्याच्यातले प्रमुख नेते हे नितीश कुमार काल परवापर्यंत कुठे होते? भारतीय जनता पार्टी बरोबर आघाडी करून 10 वर्ष मुख्यमंत्री राहिलेल्या नितीश कुमारांना आता पुरोगामी आठवलं. आता सेक्युलर भारत आठवला. ममता बॅनर्जी त्याच्या दुसऱ्या नेत्या त्या कुठं होत्या? अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारमध्ये रेल्वे मंत्री म्हणून ममता बॅनर्जींनी काम केलेलं आहे. त्यावेळेला का वाटलं नाही तुम्हाला का भारतीय जनता पार्टी हा जातीवादी पक्ष आहे? जयललितापासून करुणानिधीपर्यंत भारतीय जनता पार्टी बरोबर एनडीएच्या आघाडीमध्ये. आणि एवढंच काय, फारुख अब्दुल्ला सुद्धा त्या ठिकाणी वाजपेयी सरकारच्या काळामध्ये मंत्री होते. फारुख अब्दुल्ला. त्याच्यानंतरच्या काळात मेहबूबा मुफ्ती. एवढंच काय, ज्येष्ठ समाजवादी नेते म्हणून त्यांची ओळख होती, ज्येष्ठ समाजवादी नेते ते जॉर्ज फर्नांडिस. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनी जो निर्णय घेतलेला तो आगंतुक असा काहीतरी वेगळा निर्णय नाही घेतलेला. जॉर्ज फर्नांडिस समाजवादी नेते म्हणून त्यांच्या आयुष्यभराची ओळख राहिलेली आहे. ते जॉर्ज फर्नांडिस हे एनडीएचे निमंत्रक होते. म्हणजे अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारच्या काळामध्ये जे 24-25 पक्ष एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलं आणि देशाला भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान त्यांनी बनवलं, ते जॉर्ज फर्नांडिस हे एनडीएचे निमंत्रक होते. या सगळ्यांनी कुणी त्यांची विचारधारा सोडली नाही, त्यांचं पुरोगामित्व कुणी सोडलं नाही. आपण या ठिकाणी आघाडी म्हणून त्या ठिकाणी सामील झालेलो आहोत. या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता आपण सामील झालेलो आहोत. आणि ती विकास करण्याची धमक जर डबल इंजिन असेल तर आणखी स्पीडने विकास होतो. डबल इंजिन नसतं तर या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर चौपदरी रस्त्याचं, सहापदरी रस्त्याचं जाळं दिसलं नसतं. अरे हा समृद्धी महामार्ग जो आहे, समृद्धी महामार्ग 40,000 50,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग तो आता औरंगाबाद पासून त्या ठिकाणी आज नांदेडपर्यंत येणार आहे. हे जर करायचं असेल तर कितीतरी हजार कोटी रुपये लागतात. एकट्या राज्य सरकारच्या पैशाने हे होऊ शकत नाही, केंद्राचा देखील निधी लागतो. मोठी जर एखादी जलक्रांतीची योजना आणायची असेल, नदी जोडसाचा प्रकल्प राबवायचा असेल तर त्याला केंद्राची मदत लागते. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता कोणामध्ये आहे, विकास करण्याची क्षमता कोणामध्ये आहे, त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय आमच्या सहकार्य आमच्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने घेतलेला. आणि त्याकरता म्हणून राज्यामध्ये आता हे महायुतीचं सरकार भक्कम झालेलं आहे, त्याच्यासोबत ते घटक पक्ष आपल्या बरोबर आलेले आहेत. ह्या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या उद्याच्या काळात त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अत्यंत काटेकोरपणे काम करण्याची आवश्यकता आहे. आपल्याला कुणी कसंही नावं ठेवेल, कुणी गद्दार म्हणताय, कुणी सोडून गेलं म्हणताय, कुणी ईडीला घेऊन गेलं म्हणताय. आणि काय सांगता, आमच्या पक्षाची तर तरास वेगळी होती. मला नंतर परवा प्रफुल्लभाई पटेल यांच्या माध्यमातून समजलं, 2004 साली पवार साहेबांनी भारतीय जनता पार्टी बरोबर सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. प्रमोद महाजन आज बिचारे आपल्यामध्ये नाही आहे, परंतु अडवाणी साहेब आहेत साक्षीदार. 2004 साली भारतीय जनता पार्टीवर जाण्याचा निर्णय घेतला. 2014 साली भारतीय जनता पार्टीला न विचारता पाठिंबा दिला. 2017 साली सरकारमध्ये जाण्याच्या करता सगळ्या आमदारांनी सह्या करून पवार साहेबांनी पुढाकार घेतला आणि मोदी साहेबांबरोबर अमित शहाबरोबर चर्चा केली आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सरकारवर जाण्याचा निर्णय घेतला. 2019 साली सकाळची पहाटेचा शपथ घ्यायला देखील पवार साहेबांनी पाठवलं. अजितदादांना तोंडावर आपल्याला विक्रमप्पा या ठिकाणी साक्षीदार आहे. हे सगळं करा जाणवलं का तर अजितदादा या महाराष्ट्रात कार्यकर्त्यांच्या नजरेमध्ये विलन झाले पाहिजे. वस्तुस्थिती तशी नव्हती. वस्तुस्थिती जी आहे की त्या ठिकाणी त्यावेळेला पक्षामध्ये लोकशाही मार्गाने त्या विकासाच्या रणमेळावर आपल्याला गेलं पाहिजे, मोदी साहेबांच्या नेतृत्वात गेलं पाहिजे. हा पक्षांतर्गत आमदारांचा दबाव त्या ठिकाणी होता. आपल्याला जर मतदारसंघातली कामं करायची असतील, आपल्याला जर लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील तर ते प्रश्न सोडवण्याकरता सत्ता लागते आणि ही सत्ता अत्यंत महत्वाची आहे आणि मोदी साहेबांसारखं नेतृत्व त्या ठिकाणी लागतं. म्हणून करता या ठिकाणी आपण सत्तेमध्ये आलेलो. भविष्य काळामध्ये निश्चितपणे उद्याच्या 2-3 महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागतील. देशामध्ये अबकी बार जो 400 पार आहे ते 400 पार करत असताना भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला पाठिंबा देत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या एक पाऊल पुढे असलं पाहिजे, ही खबरदारी या ठिकाणी आपण सगळ्यांनी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.